नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री सौ. वर्षा सावंत. आज आपल्यासाठी कविता सादर करणार आहे कवी शुभम येरूनकर यांची एक सुंदर कविता पुरुष ना तू. पुरुष ना तू मग हे चालायचंच, पावित्र्याच्या पारड्यात स्त्रीला तू तोलायचंच. पुरुष ना तू मग हे चालायचंच, पावित्र्याच्या पारड्यात स्त्रीला तू तोलायचंच. वाटेल तेव्हा तिच्याशी अबोला तू धरायचा, मनात येईल तेव्हा अपमानही करायचा. वाटेल तेव्हा तिच्याशी अबोला तू धरायचा, मनात येईल तेव्हा अपमानही करायचा. स्वतःच्या मर्जीप्रमाणे हवं तसं वागायचं, तिच्या वागण्याचं मात्र स्पष्टीकरण मागायचं. स्वतःच्या मर्जीप्रमाणे हवं तसं वागायचं, तिच्या वागण्याचं मात्र स्पष्टीकरण मागायचं. ओझं तुझ्या अपेक्षांचं आयुष्यभर लादायचं, तू चुकलास तर चालेल पण तिने नाही चुकायचं. ओझं तुझ्या अपेक्षांचं आयुष्यभर लादायचं, तू चुकलास तर चालेल पण तिने नाही चुकायचं. बनून तुझी सहचारिणी संसार करते सुखाचा, केलास का कधी तू विचार तिच्या मनाचा? बनून तुझी सहचारिणी संसार करते सुखाचा, केलास का कधी तू विचार तिच्या मनाचा? अर्धांगिनी तुझी ती समजून घे तिला थोडं, सुटता सुटता सुटेल या संसाराचं कोडं. अर्धांगिनी तुझी ती समजून घे तिला थोडं, सुटता सुटता सुटेल या संसाराचं कोडं. मग कळेल तुला दिसतं तसं नसतं, जगून बघ एकदा बाईपण काय असतं. मग कळेल तुला दिसतं तसं नसतं, जगून बघ एकदा बाईपण काय असतं. जगून बघ एकदा बाईपण काय असतं.